चहाचा मसाला बनवण्यासाठी 1/3 कप विलायची, तेवढीच सुंठ पावडर किंवा तुकडे करून सुंठ देखील वापरू शकतो. 2 तुकडे दालचिनीचे, जे की बारीक केल्यानंतर 1 टेबलस्पून एवढे बनतील. तेवढेच आपल्याला यामध्ये मिरे आणि लवंग देखील घालून घ्यायचे आहे. याच्यानंतर एक छोटी वाटी भरून साखर घालायची आहे. साखर नाही घातली तरी चालते, ती ऑप्शनल आहे. मिक्सरमध्ये घालून सर्व जिन्नस आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तयार झाला आपला चहाचा मसाला. आपल्याला हवा असेल तर आपण चहाचा मसाला चाळून देखील ठेवू शकतो किंवा नाही चाळला तरीही चालतो, कारण आपण चहा नेहमी गाळतच असतो. हा मसाला नेहमी आपण एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवावा, त्यामुळे त्याचा सुगंध तसाच राहतो. 1 कप चहासाठी पाव चमचा एवढा मसाला पुरेसा आहे. तयार झाला आपला गरमागरम दाटसर असा मसालेदार चहा. पावसाळ्यामध्ये नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.